बघा, हे आहे आपलं घर. हे आहे आपलं घर.
घर.
आणि या घरामध्ये हे आहे माझे कुटुंब.
माझे कुटुंब.
माझे म्हणजे तुमचे सर्वांचे, है ना? आपण लक्षात ठेवायचं की माझं घर आणि माझे My family.
कुटुंब. My family.
My family.
My family.
माझे कुटुंब.
माझे कुटुंब.
आता माझ्या कुटुंबात कोण कोण आहे? माझ्या कुटुंबात बघा, ही आहे माझी आई.
आई. आई. आई.
कोण आहे?
आई.
आईला म्हणतात मदर.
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 आणि हे आहे बाबा.
बाबा. बाबा.
बाबा म्हणजे फादर.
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 हळू हा, फादर.
फादर.
ठीक आहे. त्यानंतर जर मुलगा असेल तर तो आहे भाऊ.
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 भाऊ मोठा पण असू शकतो किंवा लहान पण असू शकतो. भाऊ म्हणजे ब्रदर.
ब्रदर. ब्रदर.
ब्रदर. बहीण.
बहीण.
मुलगी असते है ना, तर ती बहीण असते. बहीण मोठी पण असते, लहान पण असते. ठीक आहे. सिस्टर.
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 आई.
आई.
बाबा.
बाबा. भाऊ.
भाऊ. बहीण.
बहीण.
Mother.
Mother.
Father.
Father.
Brother.
Brother. Sister.
याच्या व्यतिरिक्त सुद्धा माझ्या कुटुंबामध्ये, माय फॅमिलीमध्ये बाकीचे पण मेंबर असतात. तर त्यांची नावं काय काय? तर कधी कधी ग्रँड मदर असते, म्हणजे आजी. ग्रँड मदर म्हणजे आजी.
आजी.
ग्रँड फादर असतात म्हणजे आजोबा.
आजोबा.
ग्रँड फादर.
ग्रँड भाऊ.
आजोबा.
आजोबा.
त्यानंतर अंकल असतात, आंटी असते म्हणजे काका.
काकी.
काकू. काका.
काकू.
काकू किंवा काकी सुद्धा म्हणतात, बरोबर आहे. किंवा आत्या असते.
आत्या.
आत्या माहितीये?
येस.
बाबांची बहीण म्हणजे आत्या, बरोबर.
बाबा.
आणि बाबांचे भाऊ म्हणजे काका.
काका.
बाबांचे भाऊ म्हणजे काका.
काका.
आता आई पण आहे घरामध्ये, मग आईच्या बहिणीला काय म्हणतात?
बडी मम्मी, मावशी.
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 आईच्या बहिणीला काय म्हणतात?
बडी मम्मी, मावशी.
हा, मोठी आई पण म्हणतात किंवा मावशी पण म्हणतात. ठीक आहे. बडी मम्मी हा हिंदी शब्द आहे, मराठीमध्ये मोठी आई. मावशी जर मोठी असेल तर, आणि आईपेक्षा लहान असेल तर तर हे झालं माझं कुटुंब.
मोठी आई. माझं कुटुंब.
हिंदी में कुटुंब को क्या बोलते हैं?
मेरा परिवार.
परिवार. मेरा पण आपण मराठी शिकत आहोत, मग म्हणायचं माझे कुटुंब.
परिवार. माझे कुटुंब.
हे माझे घर.
हे माझे घर.
घर म्हणजे होम.
घर म्हणजे होम.
होम.
HO.
चला, आता एकदा रिव्हिजन करूया. ठीक आहे. आई, बाबा, भाऊ,
आई, बाबा, भाऊ, बहीण, बहीण.
Mother,
Mother, father, father, brother, sister, sister.
brother, This is My family.
This is my family.
And this is my home.
This is my home.
समजलं सर्वांना?
Yes.
याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे सांगितले आहे ते फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. Grandmother, Grandfather,
Grandmother. Grandfather.
Uncle, Aunty.
Uncle. Aunty.
ठीक आहे. त्याच्यामध्ये काका, मामा, मामी, मावशी, आत्या हे सगळे आले. अंकल आणि आंटी मध्ये सगळे समजलं?
आले. Yes.
चला, डन.